मित्रांनो, येत्या 22 जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदान होतं आणि या मैदानामध्ये काही संभावित पैरे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. संभाजीनगरचा अर्जुन आणि जीवन ड्रायव्हर निनाम, हॉटेल सत्कार बार सुरूर यांचा हिंदकेसरी सुंदर हा पैरा आपल्याला बघायला भेटू शकतो मित्रांनो माळशिरस मैदानामध्ये. विहान शिवाजी पाटील पडलेगाव आणि दैवतशेठ गोवेकर लोणंद यांचा फाजीलरावचा पैरा हा संभाजीनगरच्या लखनसोबत असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण की ही गाडी आपल्याला पेडगाव मैदानात पळताना दिसणार होती. काही कारणास्तव ही गाडी पळाली नव्हती. बघूयात आता माळशिरस मैदानात काय होणार आहे. अमित शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा 1 BHK फ्लॅटचा मानकरी शंभू आणि त्याच्यासोबत सई विवेकभाऊ मोडक वडकी पुणे यांचा भारत केसरी किताबाचा मानकरी बैजा ही गाडी आपल्याला माळशिरस मैदानामध्ये पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आत्ताच भारत केसरी बैजानं मोठा कमबॅक केलेला आहे मित्रांनो. ही गाडी माळशिरस मैदानात पळू शकते मित्रांनो. आपल्या सर्वांचं लाडका, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत, नवम हिंद केसरी बकासूर. बकासूरचा पैरा हा मिलिंद शेठ पाटील मुंबई, सावकार ग्रुप कोहोजगाव अंबरनाथ यांचा पब्लिक किंग भुंगासोबत असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण की गेल्या मैदानामध्ये बकासूर आणि भुंगाचा एक तुफानी फेरा झाला होता आणि तुफान असं स्पीड लागलं होतं, त्यामुळे ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते मित्रांनो माळशिरस मैदानात. मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिनजोड किंग मथुर 1001चा पैरा हा रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जासोबत असू शकतो. आणि जर सर्जासोबत मथुरचा पैरा नसेल तर मथुरचा पैरा कोणासोबत असू शकतो? तर मित्रांनो, जर सर्जा आणि मथुर जर माळशिरस मैदानात पळणार नसतील तर मथुर 1001चा पैरा हा अक्षय शिवाजी मोरे गोडोली यांच्या राजधानी एक्सप्रेस बलमासोबत असण्याची दाट शक्यता आहे. आणि जर सर्जा आणि मथुर जर पळणार नसले माळशिरस मैदानात तर आपल्याला सर्जाचा पैरा हा हेमंत शेठ फ्लोरे द्वारली कल्याण यांच्या पब्लिक किंग हरण्यासोबत दिसू शकतो मित्रांनो. स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे आणि लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. कॉकटेलचा पैरा हा मानघरकरांच्या चतुर्थ हिंदकेसरी वादळसोबत असणार आहे. मानघर पारगावकरांचं हे वादळ आपल्याला माळशिरस मैदानात कॉकटेलसोबत पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. दोघं पण सध्या फुल फॉर्ममध्ये आहेत. सध्या चालू सीझनला सलग 4 मैदानात धुमाकूळ घालणारा Babusheth Mane Gharniki MJ jewellers Mysore यांचा हिंद केसरी राजा 9950. हिंदकेसरी राजाचा पैरा हा आपल्याला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांच्या तेजाबाईसोबत दिसणार आहे मित्रांनो. आपल्याला माळशिरस मैदानामध्ये राजा आणि तेजाची गाडी दिसणार आहे मित्रांनो.